जागेच्या क्षुल्लक वादात नेहमीच खटके उडत असताना एकोणतीस एप्रिलच्या दुपारी रक्तरंजित घटना घडेल हे कोणालाच वाटले नाही. शहरातील मंगलधाम परिसरातील बालाजी नगरात एकाने सब्बलने शेजारी राहणाऱ्या आई मुलाला कायमचे संपविले, तर वडिलावर सुद्धा जीवघेणा हल्ला केला. घटनेनंतर आरोपी छत्तीसगडला जाण्याच्या प्लॅनमध्ये असताना वेळीच विशेष पोलीस पथक रवाना होऊन अवघ्या दोन तासातच मारेकरूला चोर माऊली येथून बेड्या ठोकल्या. या घटनेत पोलिसांनी घटनेत वापरलेला सब्बल सुद्धा जप्त केला. दोन घराच्या मधात असलेल्या रिकाम्या प्लॉटवर आपापले वर्चस्व राहण्यासाठी नेहमीच खटके वाद होत असताना एकोणतीस एप्रिलच्या दुपारी दोन शेजाऱ्याच्या कुटुंबात वाद विकोपाला गेला आणि देवानंद लोणारे याने घरातून सब्बल काढून मायलेकाची निर्घृण हत्या केली. तर बचावासाठी धावून आलेल्या वडिलाला सुद्धा सब्बलीने गंभीर जखमी करून पसार झाला. ही धक्कादायक घटना एकोणतीस एप्रिलच्या भर दुपारी शहरातील मंगलधाम परिसरात येत असलेल्या बालाजी नगरात घडली. मृतकात पासष्ट वर्षीय कुंदा विजय देशमुख तर त्यांचा सत्तावीस वर्षीय मुलगा सूरज विजय देशमुख यांचा समावेश आहे. या हल्ल्यात विजय देशमुख सुद्धा गंभीर जखमी आहे. एकोणतीस एप्रिलच्या दुपारी परिसरात राहणारे सर्व नागरिक कूलर लावून झोपेत होते. सूरज हा एम I D सीमधील एका मसाले कंपनीत सुपरवायझर म्हणून कामाला होता. सोमवारी एम I D C बंद असल्याने सूरज घरीच होता. दुपारी पुन्हा प्लॉटवरून देशमुख आणि लोणारे कुटुंबात वाद निर्माण झाला. शिव्या देण्यास सुरुवात झाली. रागाच्या भरात देवानंद याने सब्बल काढून कुंदा आणि सूरज देशमुख या दोघांवर सबलीने जबर प्रहार करून जागीच ठार केले. त्यांची किंचाळी ऐकून आल्याने वडील विजय देशमुख याने धाव घेतली असता त्यांच्यावर सुद्धा सब्बलने हल्ला चढवून गंभीर जखमी केले. हत्यानंतर देवानंद लोणारे याने घराला कुलूप लावून कुटुंबासह नांदगाव खंडेश्वर येथे सोडले. तेथून दुचाकीने एकटा दुसऱ्या दिशेने पळून जात असताना शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकाने त्याचा पाठलाग केला. आरोपीला पोलिसांनी चोर माहुली गावानजीक ताब्यात घेतले. पोलिसांनी हल्ल्यात वापरलेली सब्बल सुद्धा जप्त केली असून फैजरपुरा पोलिसांनी आरोपी देवानंद लोणारे यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतले.